महिला दिनानिमित्त संक्रांतीचा कार्यक्रम घेतो. यावर्षी आम्ही मागच्या वर्षी आम्ही फिफ्टी फोर आर आर बटालियनला जवळजवळ चार हजार राख्या पाठवल्या. ह्या महिलांनीच गोळा केल्या, चार हजार राख्या पाठवल्या. कारगिल विजय दिवस त्या दिवशी पण आम्ही कार्यक्रम घेतो. वॉर मेमोरियलच्या इथं आम्ही सर्व वीर नारींचा सन्मान करू, तिथं आम्ही सर्वांचा कार्यक्रम घेतो आणि त्यांना एक मान सन्मान देतो. तर माझं म्हणणं एवढंच आहे, मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा. मला सैनिक कल्याणमध्ये थोडक्यात सांगेल, कर्नल ठोंबे साहेब, कर्नल दीपक ठोंबे साहेब आणि पुणे जिल्ह्याचे सैनिक कल्याण अधिकारी व उपसंचालक राज्य सैनिक कल्याण विभाग कर्नल सतीश हांगे साहेब, त्यांनी आज सैनिक कल्याणचा चेहरा मोहरा बदलून टाकलेला आहे. आज कुठलंही काम पुण्यामध्ये तर पेंडिंग होत नाही, बाकी ठिकाणी नाही. कारण नगरचा माझा ऑक्टोबर महिन्याचाच अनुभव आहे. नगरचाही एक सांगतो, दोन वर्ष झाली तिला पेन्शन मिळत नव्हती एका महिलेला. तिला फक्त दोनच मुली, दोन्ही मुली नांदत होत्या. एक मुलगी देहूमध्ये राहते, देहू रोडमध्ये पुण्यामध्ये. ती कुठे कॅन्टीनमध्ये गेली होती, तिला काय प्रॉब्लेम सांगितले आपली माजी सैनिक कोणी पत्नी भेटली असेल किंवा माजी सैनिक भेटला असेल, असं असं माझ्या सासूला दोन वर्ष झाली पेन्शन मिळत. तिने माझा नंबर दिला, मला फोन केला. मी म्हणलं काय केलं तुम्ही ते मला सगळं पाठवा. सैनिक कल्याणमध्ये सगळे डॉक्युमेंट जमा केले. दोन वर्ष झाली नवरा मरून. त्या सैनिक कल्याणने काय केलं, डॉक्युमेंट हेच नाव चेंज वगैरे सगळं करून दिलं होतं. तर क्लर्कने बिचारा तो होता एम आर सी रेकॉर्ड नगरचा, ते पाठवून दिलं M L I record Belgaum. बेळगावच्या क्लर्कने सहा महिने आपल्याजवळ ठेवलं. सहा महिन्यानंतर त्यांनी डायरेक्ट एम आर सी रेकॉर्डला पाठवून दिलं. एम आर सी रेकॉर्डनी दोन महिने आपल्यापाशी ठेवलं. दोन महिन्यानंतर सैनिक नगर सैनिक कल्याणला परत पाठवून दिलं की असं असं ह्या डॉक्युमेंटमध्ये मॅरेज सर्टिफिकेट घेऊन या तरच आम्ही करू. आता नवरा वारला, लग्न कधी झालं असेल, आता तो मॅरेज सर्टिफिकेट ती महिला कुठून आणणार? मग ते वाचल्यानंतर मी कल्याण ठोंगे साहेबांना पाठवून दिलं की साहेब हे असं असं आहे नगर सैनिक कल्याणमध्ये अशी अशी घटना घडलेली आहे. ठोंगे साहेबांनी लगेच त्याच्यावरती कारवाई घेतली. दुसऱ्या दिवशी त्या महिलेला बोलवलं नगर सैनिक कल्याणमध्ये, तिचं काम वगैरे केलं, काही पत्र विचारलं नाही. ही ऑक्टोबर शेवटच्या आठवड्यातली गोष्ट आहे मागच्या वर्षी. हंगे साहेबांनी मला दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ ते पत्र पाठवून दिलं की तिचे डॉक्युमेंट रेकॉर्डला पाठवून दिले म्हणून. एकतीस डिसेंबरला तिची पेन्शन क्रेडिट झाली. एकतीस डिसेंबरला, ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कॉल आला होता, एकतीस डिसेंबरला तिला पेन्शन मिळाली. कुठं दोन वर्ष, कुठं एकतीस डिसेंबर.
तर अशा क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून माजी सैनिकाला हा त्रास भोगावा लागतो, ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. या सैनिक कल्याणचं तुम्हाला माहीत नसेल, चार वर्षापूर्वी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस जर तीन ते चार लाख माझ्या खिशातले गेले असतील मुंबईच्या फेऱ्या मारत. जे कर्नल झटकर होते, नऊ आरोप लावले होते आम्ही, एवढा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होता. सैनिक कल्याण फंड जो ब्लॅक डे फंड ध्वजनिधी जो गोळा होत होता त्याच्यामध्ये भरपूर भ्रष्टाचार होता. पण आता कुठं सैनिक कल्याण सुधारलं. त्यामुळं सैनिक कल्याण मार्फत जर आपल्याला कुठलाही त्रास असेल, पेन्शन बाबत आपला कुठलाही त्रास असेल, नुसतं पेन्शन नाही, याच्या व्यतिरिक्तही बरेच आम्ही कामं केले, पण ते सांगायला एवढा वेळ नाही. कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही माझा शंभर टक्के नंबर घेऊ शकता, आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करेल. पेन्शन बाबत कुठलीही समस्या असू द्या, असं कुठलंही काम नाही, कुठल्याही रेकॉर्डला ॲथराईज नाही, पी सी डी अलाहाबादला ॲथराईज नाही की तुमची पेन्शन एक महिना किंवा एक दिवस सुद्धा थांबवू शकतो. संपूर्ण आता साहेब म्हणले की संपूर्ण नाव लावायचं की नाही लावायचं. तर बघा, आधार कार्ड पहिले नव्हते. माझे वडीलही सेव्हन्टी नाईनचे रिटायर आहे, एकोण ऐंशीचे रिटायर आहे. आधार कार्ड हे दोन हजार चारमध्ये आलं, दोन हजार तीन का चारमध्ये, नाही मला वाटतं सात का आठमध्ये आला आणि पॅन कार्ड दोन चार का पाचमध्ये आलं. ते आधी नव्हतं, आधी चालत होतं, जे जुनी लोकं होती सिंगल नाव चालत होतं, सगळं चालत होतं. पण हे का बदली झालं हेही तुम्हाला सांगतो. मी रेकॉर्डमध्ये असताना माझ्याकडे बॅटल कॅज्युअलिटी आणि फिजिकल कॅज्युअलिटी हे दोन्ही कॅज्युअलिटी माझ्याकडे होत्या. आता कॅज्युअलिटी माझ्याकडे आल्यानंतर पहिला इनिशियल रिपोर्ट होते, मग डिटेल रिपोर्ट येते. जोपर्यंत त्याचं मृत्यूचं कारण येत नाही, बॅटल कॅज्युअलिटीला अडचण नसते, पण फिजिकल कॅज्युअलिटीला कॉज ऑफ डेथ म्हणजे मृत्यूचं कारण हे शंभर टक्के लागतं. तर कॉज ऑफ डेथ ही फार महत्त्वाची असते. अशा वेळेस मला तिथं काम करताना जो अनुभव आला हेच काय होत होतं, एका एकाच्या तीन तीन बायका होत्या. आता माझ्याकडे जी केस जी आली मी तुम्हाला सांगतो, त्याच्या तीन बायका होत्या, जिथं पोस्टिंग जाईल तिथं लग्न केलं आणि सगळ्याचं नाव एकच, सगळ्याची जन्मतारीख एकच. मग ह्याच्यावरती रेकॉर्डमध्ये जर तिघी उभा राहिल्या तर द्यायची पेन्शन कुणाला? आणि ह्या तिघी जरी कोर्टमध्ये गेला तर तिघीलाही पेन्शन मिळणार नाही. उद्या अजून चौथी खरी बायको जर पैदा झाली तर मग उद्या कोर्ट पण रिस्क घेत नाही. त्याच्यामुळे मी का सांगितलं तुम्हाला वीस वीस वर्षात पेन्शन मिळालेलं नाही ह्या नाव चुकीमुळं. कारण हेच होतं की जे डॉक्युमेंटमध्ये नाव आहे त्या नावाची जर उद्या कोण पैदा झाली मग ते पैसे कोण देणार, तिचं रिकवर कोण करणार आणि हिला कोण देणार? ह्याच्यामुळं कोर्ट सुद्धा निर्णय देत नाही. वीस वर्षात तीस वर्षात कोर्ट सुद्धा वाट बघतं की येईल कोणतरी म्हणून. आणि काय काय मरून गेले तरी पेन्शन मिळत नाही. माझ्या इथं भरपूर केसेस आहेत. मी धानोरीमध्ये, विश्रांतवाडी धानोरीमध्ये राहतो. जवळजवळ सगळ्या बॉम्बे इंजिनियर तिथं रिटायर्ड होऊन राहते. एक काळी तिथं पासष्ट टक्के माजी सैनिक होते. माझ्या वडिलांच्या बरोबरचे जे माजी सैनिक आहेत ते मला माहिती आहे, मी जवळून पाहिले. कारण मी सुद्धा बीजीच्या केंद्रीय विद्यालयामध्ये होतो, कारण फौज मी पैदाशी जन्मच माझा फौजमध्ये झालेला आहे. सैनिक कल्याण मी आतापासून वयाच्या बारा वर्षापासून सैनिक कल्याण बघतोय मी, कारण फी माफ होते तर फॉर्म आणायला मी जात होतो. तर जे आधार कार्डमध्ये नाव आहे, पॅन कार्डमध्ये नाव आहे, तेच नाव तुम्हाला तिथं लागलं पाहिजे. मग तो सत्तरचा भरती असू दे, ऐंशीचा भरती असू दे, एक्क्याण्णवचा भरती असू दे, दोन हजार चारचा भरती असू दे, तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड प्रमाणे नाव बदली करावं लागेल. ही दगडावरची रेष आहे. स्पर्शमध्ये दिलेलं आहे. हे स्पर्श ॲप तुम्ही ओपन करता, त्याच्यामध्ये तुम्हाला काय चेंजेस करायचे, त्याच्यामध्ये काय डॉक्युमेंट त्याच्यावरती अपलोड करायचे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. पण स्पर्शमध्ये करून चालणार नाही, कारण शेवटी रेकॉर्ड ऑफिसच कन्फर्मेशन देणार आहे की ही व्यक्ती बरोबर आहे आणि ह्या व्यक्तीलाच पेन्शन द्या म्हणून. त्याच्यावरती मी आता ठोंबे साहेबांना मुद्दा उचललेला आहे की आपण सगळे रिटायर होण्या अगोदर आठ महिने अगोदर आपण डॉक्युमेंट जमा करतो, बरोबर? आठ महिने अगोदर आपण डॉक्युमेंट जमा करतो. त्यावेळेस एक डिस्क्रिप्टिव्ह रोल आपण जमा करतो, ज्याच्यामध्ये तुमच्या बायकोचे आणि तुमचे सगळे बोटांचे ठसे असतात, बरोबर का नाही? डिस्क्रिप्टिव्ह रोल आपण जमा करतो ना, मग ते कशासाठी? त्या ठशावर तुम्ही ओळखू शकता ना की खरी पत्नी कोण आहे, बरोबर का नाही? किंवा जर तेही नसेल होत तर तुम्ही सगळ्या माजी सैनिकांचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड मागवा आणि तिथं मध्ये लावून ठेवा. अशा प्रकारे येणार जे आहेत सैनिक, जे कुणी मृत्यू होईल का काय होईल ज्यांना ही भविष्यात ही प्रॉब्लेम येणार नाही. तर एवढीच माझी विनंती आहे. मला दोन शब्द बोलण्या बोलण्यासाठी दिल्याबद्दल मी संघटनेतर्फे खूप खूप आभारी आहे आभारी आहे आणि एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
मुतूस गोसवीरा साहेब पळणदेव स्कूलचे फाउंडर आपण साहेब कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हायचे.
यानंतर या ठिकाणी वीर पत्नी वीर माता आपण आलात, आपण आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. कृपया आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं. वीर पत्नी वीर माता.
जयहिंद आजी माजी सैनिक संघटनेच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं राष्ट्रसेवा.